नमस्कार, news uncut मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या बातम्यांवर. प्रतापराव पवार यांच्या पत्नी भारती पवार यांचं निधन. बीड जिल्ह्यासाठी सुसज्ज विमानतळ होणार, अजित पवारांची घोषणा. तेलंगणामध्ये ओबीसी आरक्षण तेवीस टक्क्यांवरून बेचाळीस टक्क्यांपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव. आणि सौरव गांगुलीचं अभिनय क्षेत्रात पदार्पण. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय news uncut. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वात पहिली एक महत्त्वाची बातमी आहे. राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार यांचे धाकटे बंधू प्रतापराव पवार यांच्या पत्नी भारती पवार यांचं काल निधन झालंय. भारती पवार यांनी पुण्यात वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. दीर्घ आजाराने त्यांचं हे निधन झालंय. आज मंगळवारी दुपारी बारा वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार असून भारती पवार यांच्या निधनाने पवार कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. काल विधिमंडळ अधिवेशनात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी बीड जिल्ह्यात सुसज्ज असं विमानतळ उभारण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. बीडमध्ये विमानतळ झाल्यास जिल्ह्याच्या विकासाला वेग मिळेल. विमानतळ उभारणीच्या कामात बीड विधानसभा मतदारसंघाचा आमदार या नात्याने आम्ही योगदान देण्यासाठी कार्यतत्पर राहू, असं मत आमदार संदीप क्षीरसागर यांनी यावेळी व्यक्त केलंय.
आजच त्याच्याबद्दल बोललेलो आहे. साधारण मी सांगू इच्छितो की जिल्हाधिकारी बीड यांनी याबाबतचा प्रस्ताव शासनाला पाठवला आहे. भूसंपादन आणि राज्य केंद्र शासनाच्या विविध मंजुऱ्या याबाबत वेगाने त्या ठिकाणी काम करण्यात येईल. आणि बीडला काही झालं तरी मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही आमच्या मुख्य उपमुख्यमंत्र्यांचा प्रयत्न, तिथं विमानतळ किमान तीन किलोमीटर लांबीची तरी धावपट्टी असली पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपण करतो, जेणेकरून त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा बीड सारख्या जिल्ह्याला निश्चितपणे होईल. दिल्ली.
इतिहास संशोधक इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी प्रशांत कोरटकर याच्या जामीन अर्जावर काल कोल्हापूर सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली आणि या प्रकरणात दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर कोल्हापूर सत्र न्यायालयाने निकाल राखून ठेवलाय. कोरटकरच्या जामिनावर आज न्यायालय निकाल देणाराचं समजतंय. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यातील कामकाजाला काल सुरुवात झाली असून अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा काल संपली आणि त्यानंतर अजित पवार यांनी या चर्चेवर उत्तर देताना लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, पण तिच्या दुरुस्ती होणार असल्याचं सांगत योजनेचे निकष बदलण्याचे संकेत दिलेत.
आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढची काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येप्रकरणात पोलिसांनी एकोणतीस जणांना आरोपी केलं होतं. त्यापैकी अनमोल बिश्नोईसह तीन वॉन्टेड आरोपी अजून देखील पोलिसांच्या ताब्यात नाहीयेत. या प्रकरणातील सहा मुख्य आरोपींनी त्यांच्या कबुली जबाबात हत्येची आणि त्यात सहभागी असल्याची कबुली दिली होती. मात्र आता यात सर्व जणांनीच त्यांचा जबाब फिरवला असून गुन्हा कबूल करण्यासाठी पोलिसांनी त्यांच्यावर दबाव टाकल्याचा आरोप आरोपींनी केलाय. वक्फ बोर्ड जमिनींसाठी तसेच वक्फ विधेयकाविरोधात पुण्यात मुस्लिम संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली आहे. अल्लाच्या नावाने दिलेल्या जमिनी कोणी लाटू शकत नाही हे मोदी सरकारने लक्षात ठेवावं. याबाबत समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम मूल निवासी मुस्लिम मंचाच्या वतीने करण्यात येईल. तसेच रमजान महिना संपल्यानंतर पुण्यामध्ये मोठं आंदोलन करण्याचा इशारा देखील मंचांकडून करण्यात आलाय.
औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्राचं वातावरण सध्या तापलेलं आहे आणि त्यातच नागपूर शहरातील महाल परिसरात रात्री आठच्या सुमारास मोठा राडा झालाय. त्यात दोन विशिष्ट समुदायांकडून एकमेकांवर दगडफेक आणि जाळपोळ करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत अश्रुधुराच्या नळकांडा फोडून स्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, पण जमावाने पोलिसांवरच दगडफेक करत त्यांच्या गाड्या पेटवून दिल्यात. यामुळे नागपुरात सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी जादा कुमक तैनात केली आहे. यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी काल विधानसभेत राज्यातील ओबीसी आरक्षण मर्यादा तेवीस वरून बेचाळीस पर्यंत वाढवणार असल्याची घोषणा केली आहे. दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसने ओबीसी कोटा वाढवण्याचं आश्वासन दिलं होतं आणि त्यानुसारच ही घोषणा करण्यात आली आहे. मात्र त्यामुळे राज्यात आरक्षण मर्यादा ही बासष्ट पर्यंत वाढणार असून ती सर्वोच्च न्यायालयाने ठरवलेल्या पन्नास टक्के आरक्षण मर्यादेचं उल्लंघन ठरणार आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. गोंदिया आणि नागपूर प्रवासासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस वारंवार उशिरा धावत असल्याने प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या समस्येवर तातडीने तोडगा न काढल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. आणि आता पुढची बातमी कला क्षेत्रातून आहे. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार सौरव गांगुली आता अभिनय क्षेत्रात पदार्पण करत असून लवकरच तो नेटफ्लिक्सच्या खाकी the Bengal chapter या वेब सिरीजमध्ये मुख्य भूमिकेत दिसणार आहे. अलीकडेच या सिरीजचा एक प्रमोशनल व्हिडिओ सुद्धा समोर आला होता, ज्यामध्ये तो एका पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत दिसतोय. दादांचा अभिनय पाहायला आता क्रिकेटप्रेमी उत्सुक असल्याचं सोशल मीडियाच्या कमेंट्सवरून कळतंय. आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.